नमस्कार, मी Savita Vinchu. माझ्या YouTube channel वर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजपासून मी एक माझा ब्लॉगचा व्हिडिओ टाकत आहे आणि हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. पहिले मी शॉर्ट व्हिडिओ कुकिंग टाकत होते. माझे जे डेली म्हणजे मी किचनमध्ये जे मी स्वयंपाक करते माझ्या किचनमध्ये, तर तेच व्हिडिओ मी टाकत होते. कारण की काही गोष्टीचं मला नॉलेज नव्हतं की व्हिडिओ कसा शूट करायचं, कसं बोलायचं, कसं रेकॉर्डिंग करायचं. तर फक्त मी व्हिडिओ एक कुकिंगचंच शूट करत होते, जो मी स्वयंपाक करते घरामध्ये, आणि तेच व्हिडिओ मी टाकत होते. तर मला एक माझा डेली विलेजचा व्हिडिओ पण टाकायचा होता, पण तो कसा टाकायचा याची माहिती नव्हती. तर मी काही गोष्टीची माहिती घेतली आणि एक माझा व्हिडिओ पण शॉर्ट व्हिडिओ बनवला होता. त्याला मी आवाज दिला होता अद्रक पेस्ट, पण तो आवाज जो आहे तो एवढा खास रेकॉर्ड झाला नाही. तर त्याच्यामुळं मी व्लॉगचे व्हिडिओ बनवत नव्हते, कारण की ते व्हिडिओ बनवायचे कसे, आवाज स्पष्ट समोरच्याला आपल्याला आपला आवाज, आपलं बोलणं कळं कसं हे माहिती नव्हतं. मग मी खूप व्हिडिओ सर्च केले. त्याच्यानंतर कळालं की फोनला एक माईक लावून आणि मग आपला आवाज रेकॉर्ड करायचा असतो, तेव्हा तो आवाज क्लिअर समोरच्याला ऐकू येतो आणि समजतोही. तर मी एक माईक विकत घेतला पहिले आणि मग प्रॅक्टिस केली की कसं बोलायचं. आणि तेव्हा कुठे आज मी एक माझा व्लॉगचा व्हिडिओ शूट केला आहे आणि तो व्हिडिओ मी आता माझा स्वतःचा आवाज दिला आहे. आणि आवाज मी तो माईक जेव्हा चेक केला तर आवाज छान आला त्याचा. म्हणजे एक काहीतरी आपण जे बोलतो आहे, आपण बोलतो ते समोरच्याला नीट म्हणजे ऐकू येतं आहे आणि व्यवस्थित आहे. तर मी हा फर्स्ट माझा व्हिडिओ शूट केला आहे आणि त्याला माझा आवाज दिला आहे. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला तर माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. तर मी 5:30 सकाळचे 5:30 वाजलेत आणि मुलांची आता शाळा सुरूच होणार आहे. त्याच्यामुळे म्हटले चला आज फर्स्ट आपला लवकर उठावा आणि एक बाहेर थोडंसं मोकळ्या हवेत फिरून यावा, कारण की याच्यानंतर मुलांची शाळा चालू झाल्यावर खूप धावपळ होणार आहे. रोज सकाळी उठा, त्यांची टिफिन, नाश्ता, खूप धावपळ राहणार आहेत. तर मी हा व्हिडिओ म्हणजे 2-3 दिवसापूर्वी आधी शूट करून ठेवला होता, पण बोलायचं कसं काय मला काहीच समजत नव्हतं. तर मी खूप वेळेस प्रॅक्टिस केली आणि मग आता हा व्हिडिओ मी अपलोड करते. तर माझ्या बोलताना किंवा काही चुकी झाली असेल तर प्लीज सॉरी, आणि प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा शूट केला आहे, मी कसे बोलले काय. तर मी हा प्रयत्न करते, तर प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि जे हाऊसवाईफचं आयुष्य आहे की रोज सकाळी उठा, मुलांचा टिफिन, शाळा, परत घरच्यांचा स्वयंपाक, सगळं काही असतं त्याच्यामध्ये. आणि डेली काम आवरल्यानंतर तिचं जे वेळ ती कशात घालवती, म्हणजे स्टिचिंग, घर क्लिनिंग, हे सगळं काही असतं त्याच्यामध्ये. आणि ती वेळ घरातलं आवरून परत घराची साफसफाई, घरातले काही गोष्टीचं नीटनेटकेपणा ठेवणं, घराला छान बनवणं, डेकोरेट करणं, ह्या सगळ्या तिचा रुटीन असतो. आणि आज तेच मी तुम्हाला शेअर करणार आहे, तर प्लीज.